नमस्कार मंडळी, Takshu Chi Marathi Rasoiमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहे मटकीची उसळ. एकदम लवकरात लवकर कशी बनणार आहे तर बघा, डब्यासाठी किंवा प्रवासासाठी बनवायची आहे तर तुम्ही अशी बनवू शकता एकदम लवकरात लवकर आणि खायला पण एकदम टेस्टी. तर चला बनवायला स्टार्ट करूया. इथे बघा मी मटकीला ना पाण्यात टाकलं होतं रात्रभर आणि मग दिवसभर मी ठेवलं, एक जाळीच्या भांड्यामध्ये ठेवलं, त्याला वरून मी ढाकण ठेवलं होतं. चारी साईडने जाळी होती आणि वरून मी ढाकण ठेवलं होतं, म्हणून एका रात्रीमध्येच बघा किती लांब लांब कोंब आले आहे, एकदम मस्त. आणि कोंब आपल्या मतलब खूप हेल्दी असते. ह्या प्रकाराचे आपल्याला म्हणजे बनवायलाच पाहिजे मोड आलेले कडधान्य. तर त्यानंतर मी एक कढाई घेतली आहे आणि कढईमध्ये बघा मी ऑइल टाकते. मी इथे सरसोचं ऑइल घेतलं आहे, तुम्ही कुठलं पण रिफाईंड ऑइल घेऊ शकता. त्यानंतर जसंच तेल तापलं की मी यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकूया, ते पण थोडंसं तडतडलं की त्यानंतर मी याच्यावर टाकणार आहे कांदा. जर तुम्ही प्रवासासाठी बनवताय तर कांदा नका टाकू, मी सांगेल तुम्हाला की कांद्याने कुठली पण भाजी लवकर खराब होते. त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे, ताजा कढीपत्ता घ्यायचा आहे, टेस्ट खूप छान येतो. आणि याला पण व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि यानंतर मी टाकते लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रकची पेस्ट टाकली आणि लसूण अद्रक पेस्टचा आपल्याला कच्चेपणा दूर करायचा आहे म्हणून 2 मिनटं आपण त्याला परतूया. त्यानंतर मी टाकले टॅमॅटो. टॅमॅटो एकदम बारीक कापून घ्यायचा आपण. त्यानंतर टाकला आहे मी, त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि याला मऊ आहे टमाटर, मऊ करायचं आहे. त्यानंतर आपण मीठ टाकूया. मीठ टाकून याला ना थोडा वेळ मी म्हणजे झाकण लावून ठेवेल ना तर टॅमॅटो एकदम नरम होणार. तर चवीनुसार तुम्ही मीठ टाका यामध्ये, एकदम जास्त पण असं नका टाकू हां, कारण की मीठ नेहमी बघूनच टाकायचं, कमी टाकलं तर चालेल पण जास्त व्हायला नको. त्यानंतर झाकण ठेवते, तर झाकण ठेवलं मी याच्यात 2 मिनटं ठेवली आहे आणि 2 मिनटानंतर मी याला झाकण काढून यामध्ये ओली कोथिंबीर टाकली आहे थोडीशी. ओली कोथिंबीर तुम्ही ह्या स्टेजवर टाका, खूप छान टेस्ट येतो. त्यानंतर मी ड्राय मसाले टाकले, म्हणजे हळदी पावडर टाकली आहे, थोडंसं धनिया पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी आणि लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या प्रकारे टाका, मला जास्त कमी कसं खातात त्या प्रकारे. नंतर फ्रोझनवाला मटर घेतला आहे, फ्रोझनवाला मटार टाकला आहे आणि थोडीशी ना मी यामध्ये साखर टाकली आहे. साखर म्हणजे मसाले पण आपले बॅलन्स करते आणि खूप छान टेस्ट येतो, म्हणून थोडीशी अर्धा चम्मच तुम्ही साखर नक्की यामध्ये टाका. तर मी नंतर मग यामध्ये मटकी टाकली आहे, कोंब आलेली मटकी आहे ते पूर्ण टाकेल आणि गॅस मी आता स्लो केला आहे आणि एकदम हलकं पाणी टाकायचं आहे. कधी पण मटकी बघा जास्त शिजलेली मटकी चांगली लागत नाही, एकदम म्हणजे वेगळीच लागते ती. ती जर रश्श्याची भाजी बनवायची आहे तर तुम्ही शिजवा, जर आपल्याला उसळ बनवायची आहे तर थोडीशी कच्ची हवी, कारण की खूप लवकर शिजते हे. आणि आपल्याला मी याच्यामध्ये एकदम थोडंसं अर्धा ग्लास पण नाही, त्याच्यापेक्षा पण कमी पाणी टाकलं आहे आणि मी झाकण टाकून याला 5 मिनिट ठेवले. 5 मिनिटामध्ये एकदम आपली उसळ एकदम रेडी आहे. आणि आता उसळ खायचा पण प्रकार थोडा वेगळा असतो आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला माहीतच आहे. तर त्यानंतर कांदा वरून चिरलेला आणि चिरलेला टॅमॅटो, ओली कोथिंबीर, लिंबू पण टाकू शकता तुम्ही यामध्ये. त्यानंतर बारीक शेव किंवा आपण फरसाण टाकूया. मी इथे फरसाण टाकलं आहे. जर तुम्हाला बारीक शेव टाकायची तर बारीक शेव पण टाकू शकता. आणि तुम्ही बघू शकता आपली उसळची प्लेट एकदम रेडी आहे. अशीच उसळ बनवून तुम्ही शाळेत पण टिफिनला पण देऊ शकता, प्रवासाला कुठे जायचं आहे तिथे, ऑफिसला, डब्यामध्ये कुठे पण बनवून नेऊ शकता. चपातीसोबत, बिना चपातीसोबत पण खूप टेस्टी लागते. तर बाय.